बीड जिल्ह्यामध्ये दर दिवस चीड येणाऱ्या घटना घडत आहेत. एकीकडे दोन भावांची हत्या झाली तर दुसरीकडे आवादा कंपनीमध्ये असलेल्या एका कामगाराचा मृत्यू झाला आहे. ज्या आवादा पवन ऊर्जा कंपनीमुळे संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि याच कंपनीमुळे महाराष्ट्रामध्ये सध्या धुमाकूळ उडाला आहे. एकीकडे संतोष देशमुख यांची हत्या तात्पुरती ही नीट देखील उलगडा झाला नाही. एकीकडे सी आय डी आणि एस आय टी चौकशी करत असतानाच मधीच या तरुणाचा मृतदेह एका बार समोर आढळून आला आहे. अद्याप पोलीस यंत्रणा तपास करत आहेत हा मृत्यू का झाला आणि एकीकडे आता चर्चेला उधाण आला आहे. नेमका हा मृत्यू का झाला? हा तरुण पंजाबमधील एका गावामध्ये राहत होता आणि याचं नाव आहे राजपाल हमीद. तर मंडळी, सध्या महाराष्ट्रामध्ये अजून चर्चेचा विषय बनत आहे. नेमकं हा तरुण कशामुळे मृत्यू पावला आहे, याला कोणी मारलं तर नाही ना, ह्या देखील आता चर्चा होत आहेत. एकीकडे आवादा कंपनीमध्ये खंडणी मागितली जाते आणि खंडणी नाही दिली तर तेथे अधिकाऱ्यांना मारलं जातं किंवा धमक्या दिल्या जातात. आता याच अनुषंगाने आवादा पवन ऊर्जा कंपनीच्या एका तरुणाचा मृतदेह एका बार समोर आढळून आला आहे. तर नेमकं हा मृत्यू का झाला, याच्या पाठीमागे कोण होतं का, आता चौकशी पोलीस करत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी अजून सी आय डी आणि एस आय टी ही मात्र चौकशी करत असताना मध्येच या तरुणाचा मृतदेह होणं हे लाजास्पद आहे. तर पोलीस आता नेमकं कोणाला धारेवर धरणार आणि याच तरुणाचा या कंपनीमध्ये होता तर मग याचा एका बारसमोर मृत्यू कसा काय झाला, ह्या देखील आता चर्चा बीड जिल्ह्यामध्ये होत आहेत. बीड जिल्ह्यामध्ये दिवसा दोन भावांची हत्या झाली तर आता हा एक चेहरा समोर येत आहे, ते म्हणजे आवादा कंपनीचा एक तरुण भर रस्त्यावरती एका बारसमोर आढळून आला आहे. तर मंडळी, तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं, ह्याच्या मागे कोणी आहे का? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि हो, लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.